हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की मी माहेरी आलेली आहे लग्नासाठी, तर त्याच लग्नासाठी आदल्या दिवशी तयारी करत आहोत आम्ही मेहंदी वगैरे लावण्याचं. तर दुपारीच मेहंदी काढत आहे मी, कारण असंच गप्पा मारत बसलो होतो. मग हिला संगूला म्हटलं की माझ्या हातावरती बसल्या बसल्या मेहंदी काढ. माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिचं नाव श्रावणी आहे, पण आम्ही संगूच म्हणतो. तिला खूप छान डिझाईन येते काढायला. तर पाहू शकता किती छान तिने हातावरती डिझाईन काढलेली आहे. मेहंदीचा क्लाससुद्धा केलेला नाही आहे, तरीसुद्धा इतकी छान तिने डिझाईन काढलेली आहे ना.
चल ग.
धनू
ये चल चल ग बाई, चल ग, चल चल चल.
जा आत्याकडं. हा हा नको धनू.
तिकडं टोन करते नको म्हणते बघ तिकडं.
कर.
चल ग, चल आपण बाहेर जाऊ.
जा जा की आत्याकडे जा की.
हम्म.
चल.
तिकडच पळाली, तिकडेच पळते,
अरे जा रे,
अजून एकदा, अजून एकदा इकडून
तिकडेच पळते.
जा रे बबडे, जा
इकडून.
बाबडे ये का,
जा जा आत्याकड जा, जा ग, जा ग.
ये ग बाई, ये बाई, नको कशी
आता तुझ्याकडून बघ आता कशी येते.
आता तोंडात घाल.
चल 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 चल,
जा बाबाकडे पळते पळते, लगेच पळते ते मान जा.
चला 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 चला. अरे बापरे
तिकडून नको म्हणत नाही हा,
हा हा,
बापरे.
इकडून नको म्हणते.
ते मान कशी करवी ना फिरवती लगेच.
चल चल धनू ये, चल चल माझ्याकडे ये.
काय म्हणाली राहते, ये म्हणाली काय?
हे नकट धनू, मी मेहंदी काढली का माय?
अरे हो, बघायला बघायला लागली बाबा.
मेहंदी बघायला माझी.
हं.
कुठे आहे मेहंदी? हे बघ, आहे का? नकट कुठलं कसं बसतंय. हा
बापरे, काय म्हणाल काय काय म्हणाल बाबड्याला?
उगम एक एक मस्त बसले.
हं? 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 काय म्हणे बाबडे?
काय बघायचंय? आ तर ही पहा, ही भाची आहे माझी आनंदी, आणि खरोखरच आईची जागा ह्या भाचीने घेतलेली आहे.
गरमाले रे.
इतका जीव लावते, इतकी माया लावते ना की असं वाटतं की ती आईच आहे तिच्या रूपामध्ये. पाहू शकता माझ्या बहिणीच्या कानाला अशी मेहंदी लागलेली होती, तर ती कशा प्रकारे पुसत आहे, ती इथं काळा झालेला आहे म्हणून. आणि मग पाच वाजल्याचा टाईम होता आणि त्यावेळेला बहिणीच्या पण हातावरती तिने मेहंदी काढली की संध्याकाळी तिला अभ्यास करायचा होता म्हणून. आणि आमच्या भाऊजीने म्हणजे अंजलीने माझ्या डोक्याला काळी मेहंदी लावलेली होती. तर ते पाच वाजता केस वगैरे धुतल्यानंतर आता माझ्या हातावरची मेहंदी मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे रंगली आहे ते. आणि मी मेहंदी सहसा लावत नाही, पण आमच्या भाऊजाईला अंजलीला खूपच हे आहे इच्छा लावायची की ताई एक एक केस पांढरा दिसत आहे लावूयात म्हणून. आणि पाहू शकता अशी मेहंदी रंगलेली आहे दोन्ही हातावरची. धुतल्याबरोबर अशी दिसते, पण दुसऱ्या दिवशी खूप छान रंगली होती, ती सुद्धा तुम्हाला दाखवेल. संगू, ही आमची मेहंदी डिझायनर आहे, घरचीच.
अयो सांगू पंगू
इतकं छान डिझाईन काढली ना माझ्या हातावर. आता हिच्या हातावर काढायली, आता रात्री कोणाच्या हातावर काढायचे?
मामीच्या हातावर.
मस्त डिझाईन काढलीस. आ धर धर धर, आ धर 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 धनु. कोण आहे गे? कोण आहे ग? कोण आहे बेटा? धनु आहे का? ओ गो बाई, आज मेकअप केला नाही धनुने. हा, कोण कोण आहे? कोण आहे?
आता मी म्हणला सचिन केलता माझ्याशी चर्चा.
हा मग गणू.
काय गो बाई?
टिळा काय भारी लागलाय माऊली सारखा. हे कोण आहे?
गाडी चालू करू आपण, ह्याचं इथं तर झाला
ह्याचं नाव काय
सांग माय,
म्हणला बा.
माहित आहे?
सांग आत्याला,
बर, पण
नाव काय?
सांग माय तुझं नाव.
विषय काय होणार आहे ना, इथं आपली गाडी खाली चालू होणार, काच कुठून वसवाडी
बर, तुझं नाव काय? हा, तुझं नाव गौरवी. आता सांगते तुझं नाव काय?
इथं राहणार, मग त्यानं कसं
आ काना कानात सांगायलाय.
लय येडी शाळा आहे.
तुझं नाव काय?
रोज करते बाहेर आले की.
गणेश.
हा, दोन दोन वर्ग भरल्या भरतेली असं आहे.
आणि ही आमची राधा.
नाही.
गौरवीला किती दिवसानंतर बघायले, मस्त दिसायला गौरवी.
मागं पुढं त्याच्यात घालूच नका.
हा, आता दिसायला चांगले. सगळा चेहरा खराब आहे रे तिचा तेवढाच.
माऊली इकडे सर, गणू इकडे सर.
मग ते
हा मो इकडे बघा. हाय, किती दिवसानंतर भेटले. तुझा बघा.
काय झालं?
त्याला जावं. होय, झोपलाय.
ऋषी झोपलाय वय, उगा पडला असेल.
झोपत नाही, ओगो पडलाय.
काय ऋषीच काय कशाला?
आता तर पेपर. हा, आपला मेकअप खराब होऊ नये ना.
हाय रे इथं वहिनी.
हाय सोनू, नमस्कार.
वीस आहे वीस.
इतकं जुनं हाय का?
सोळा ह्याच्यातला बी अर्धा.
Old fashion. हे कोण आहे? नाव काय तुझं? मोठ्याने सांग. इकडे ये. तू कोण आहे?
सोनू एवढं.
प्रथमेश. आणि द्वितीय मेश
तिथं गोलू गोलू गोलू.
गोलू. गोलूचं नाव काय रे प्रथमेश? आ प्रियांश.
तुकाला पण त्यानं काय जेवलाय, काय जेवलाय का त्यानं?
तर माझा मोबाईल चार्जिंगला लावला होता आणि अंजलीच्या मोबाईलमध्ये मी व्हिडिओ घेत होते, तर थोडंसं फिल्टर असल्यामुळे वेगळी दिसत आहे. तर इथं काकी, आबा, माझा भाऊ तर मला भेटायला आलेले आहेत, कारण मागच्या वेळेस ते आले नव्हते आणि मी पण गेलेले नव्हते. म्हटले आता पण येऊन तिने लगेच जाईन, त्याच्यामुळे मला भेटायला आले होते. छान वाटतं ना असं.
हं? हं? हं?
कोण घाबरायला तुला? तुम्ही घाबरायला.
कोण बोलाल तुला काय?
हे छोटूसा मेंबर घ्या.
हं? तुला कोण बोलाल?
ए छोटी येणार होते मी रविवारी, सप्ताचा शेवट झाला का सोमवारी येणार होते, नंतर मंगळवार. हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आता तुकाचा बड्डे असणार आहे, तर त्याचीच तयारी सगळी काही सुरू आहे. घरच्या घरीच असणार आहे छोटासा, कारण आमच्या घरचेच म्हटलं तरी बरेच जण मुलं आहेत, त्याच्यामुळे चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्टे ट्यून. तर साधा सोपा छान असा बड्डे घरच्या घरी होणार आहे. हार आणलेला आहे, त्यासोबतच केक आणलेला आहे आणि मी त्याच्यासाठी स्पेशल काजू कतली आणलेली होती. तर सप्ताह उभा टाकलेला आहे ना दारामध्ये, तर त्याच मंडपामध्ये त्याचा बड्डे होणार आहे. कारण सगळेजण लहान लहान मुलं आहेत ना भरपूर सारे, घरामध्ये जागा पुरत नाही, त्याच्यामुळे म्हटलं या मंडपातच करूयात. खरं तर त्याचा बड्डे नाही का तुकाराम महाराजांची बीज या दिवशी असतो, पण तारखेनुसार त्याचा अगोदर आलेला आहे आणि तिथीनुसार नंतर आहे.
हा.
सेन्सरच आहे, आवाज जर गेला तर ती चमकत नाही तर तसं स्टॉप होत, म्हणून आरडायले.
<laughs> खरं तर नाही का अगोदर ठरलं होतं की बड्डे मोठा करूयात म्हणून, पण म्हटलं दुसऱ्या दिवशी लग्नाला जायचं आहे, उशीर होणार, त्याच्यामुळे म्हटलं नको आपण शॉर्टकट करूयात, लहान मुलांना जसं छान वाटतं ना तसा. आणि इथं बड्डेला त्याचे पप्पा चालेल नाहीत, म्हणजे माझा भाऊ दुकानात ऐन वेळेला त्याला गिऱ्हाईक आलं आणि मग बंद करून येणं पण खूप वेळ होतो, त्याच्यामुळे म्हटलं चला लहान मुलांसोबतच आपण केक कट करून घेऊयात. आम्ही थोडंसं नाराज झालो होतो, पण म्हटलं जाऊ द्या, ऐन आहे तेवढे जण तर त्याच्यातच आनंद मानूयात. तर इथं ही भा माझी भाऊजाई अंजली आहे आणि ती त्याचं औक्षण करत आहे. तर ती माझ्यापेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे मी असं म्हणते. तर पाहू शकता किती लहान मुलांचा छान गोंधळ आहे. आणि ही एक घरातला सगळ्यात छोटा मेंबर, सदानकदा हसणारा, म्हणजेच धनू म्हणतो आम्ही, तिचं नाव धनश्री ठेवलेलं आहे आणि नेहमी हसत राहते, खूप गोड आहे. आणि ही पण माझ्या बहिणीची मुलगी आहे राधा, खरं तर तिचं नाव अंकिता आहे, ती पण आली होती मला भेटण्यासाठी. आणि बड्डे पण झाला, म्हटलं चला छान झालं, सगळेजण आले, बड्डे छान झाला, आणखीन काय हवं आहे. इतके माणसं आपले जमा झालेले आहेत, तर एखादं नसेल तर सहज चालतं. आणि या पण माझ्या काकी आहेत, म्हणजेच आम्ही मम्मी म्हणतो, माझ्या चुलती आहेत, त्या पण होत्या. बहीण आहे दोन नंबरची, ती पण आली होती बड्डे आहे म्हणून आणि दुसऱ्या दिवशी लग्नाला जायचं आहे म्हणून. तर असं प्रकारे छान छोटं आणि छान असं सेलिब्रेशन झालं. सगळे मुलं आनंदी तर आपण पण आनंदी. हो. थांब थांब. हा सांगू, केक कटिंग आणखीन झालं नाही. हा.
हा, छान छान. हा, खा खा खा.
हम्म.
नेऊ का केक? आणते समोसे केक. सोडू, चला ते कट करून ते समोसे केक.
हो हो. राव.
सगळ्यांनी औक्षण वगैरे केलं, फोटो काढले छान छान. आणि आता सगळ्यांनाच इथं हातामध्ये समोसे देण्यात आले आहेत. तर का तर मंडप होता ना तो सप्त्याचा, त्याच्यावरती पाणी वगैरे सांडायचं नव्हतं. त्यासोबतच कागद लहान मुलं इकडे तिकडे फेकतात, त्याच्यामुळे त्यांना तिथं बसून तसंच हातामध्ये दिलं खाण्यासाठी. आणि इथं सगळेजण आम्ही एकमेकांना कुंकू लावून घेत आहोत सुवासिनींना.
गोरी लग रही हो, चेहरा काय छुपा रही है मामी.
अशा प्रकारे मजा मस्ती हसत खेळत छान बड्डे झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असं सगळेजण गेलं आलं ना की गप्पा गोष्टीमध्ये कुठे वेळ जातो ना समजतच नाही, त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ पण घेणं होत नाही, कारण दरवेळेस हातात मोबाईल नसतो आणि गप्पा गप्पामध्ये वेळ निघून जातो.
का है ना समोसा है ना कुछ भी नहीं है, खाली कम शक्कर वाली चाय.
हमको सिर्फ बातें हैं.
बातें चालू.
हाँ?
या गाडीला तर तुला गिऱ्हाईक सुद्धा बघ म्हणलं.
कधीतरी येते आडून, टेन्शन नाही, त्याचा काही विषय नाही.
नक्की. ते गाडीला पण आता भरपूर काम केलं, सीटा बिटा छान टाकले, ते ते सगळं चांगलं केलं गाडीला.
अगाव अगाव हे नाही घेणार आहे, नाही घेणार.
तर गाडीचा आवाजच लय बेकार आहे. ए हा मग फोटो काढू दे ना अभय, आमचा फोटो काढतो.
मला छान असं फोटो सेशन बड्डे झालेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. बड्डे होता ना त्या दिवशी शेजारच्या काकू होत्या, त्यांची पंगत होती सप्त्याची, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण तिथं जेवणासाठी गेलेले होतो. आणि इथं पाहू शकता जे आलेले होते घरचे सगळेजणच आम्ही गेलात. आणि इथं लहान मुलंसुद्धा इतकं मस्त एन्जॉय करून जेवत होते ना. आणि याच्यामध्ये दोन मेंबर नको नको म्हणत असताना आम्ही जबरदस्तीने त्यांना नेलेलं आहे. एक म्हणजे अभय आणि दुसरा म्हणजे बहिणीचा मुलगा ऋषी. तर दोघंजण इतके नको नको म्हणत होते ना, जबरदस्तीने त्यांना नेलं. म्हटलं दोन घास खा, प्रसाद आहे, देवाच्या प्रसादाला नाही म्हणू नये. आणि छान असं वरण भात, चपाती, वांग्याची भाजी आणि खोबऱ्याची वडी होती. छान होता स्वयंपाक झालेला.